वडील परंड्याहून गाडीवाला उडून पळून गेला, फरार झाला. फक्त त्याची नंबर प्लेट सापडली.
किती वाजता झालं आहे रात्री?
रात्री सात साडेसात वाजता झाले.
हं.
नाही नाही, साडेआठ ते नऊ
ते कुठली गाडी होती समोरची? गाडी कुठली होती समोरची?
गाडी पिकअप होतं, बुलेरो पिकअप.
पिकअप
आठ ते साडेआठच्या दरम्यान.
पोलिसांनी ते गाडी जप्त केलेली आहे.
जप्त केले.
गाडी जप्त, गाडी पोलीस स्टेशनला आली.
हं. किती वाजता घडलं आहे रात्री?
हे रात्री साडेसात ते आठच्या दरम्यान.
आठ ते साडेआठ टायमिंग दिलाय ना.
हं. बोला.
मी बिभीषण उत्तम शिंदे त्यांचा साडू आहे आणि संजय किसन काळे हे राहणार क कळंब, तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव. हे सासरवाडीला गेलेले होते. अं, आपली स्कूटी गाडी होती त्यांच्याकडं. मग ते अ, परंड्याहून परंड्याला गेले. परंड्याहून येताना हा पाथरीजवळ अपघात झालेला आहे आणि अपघात असा झाला की एक बिलोरो पिकअप होतं आणि ते जे ते पळून गेले ते, पण त्याची नंबर प्लेट सापडली होती. आणि दुसरं आमची काय हरकत नाही की बाबा त्यांनी कंप्लीट व्यवस्थित अ, घेणं आणि पुढचं प्रोसिजर प्रमाणे जे असं कायदा कानून असेल त्या प्रोसिजरप्रमाणे प्रोसिजर करावी, एवढीच विनंती आमची.
काय काम करत होते ते?
अ, काम करीत होते ते शेती आणि घरकाम करीत होते. हं.
तुमच्या पण मागे कोण कोण आहे बघा.
अ, त्यांच्या मागं तीन मुले आहे, दोन मुलं आहे ती आणि पत्नी, आई, वडील.
आमच्या LOKJANSEVA चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.